शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज तीस पाच दोन हजार चोवीस व तीस पाच दोन हजार चोवीस म्हटले का श्री गजानन ॲग्रोसाठी खूप एकदम उत्साहाचा दिवस असतो, कारण आज तीस पाच चोवीसला श्री गजानन ॲग्रोला शेतकऱ्यांची सेवा करत करत अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत व उद्यापासून आपण बारा वर्षात पदार्पण करणार आहोत. तर शेतकऱ्यांची सेवा करणे हे सोपी गोष्ट नाही आहे. शेतकऱ्यांना समजून घेणे ही पण एक खूप कठीण गोष्ट आहे. ज्यांची नाड शेतीशी जोडलेली आहे, जे शेतकऱ्याची लेकरं आहेत, तेच हे शेतकरी काय आहे हे त्यांनाच समजू शकतं. व आम्ही जेव्हा सुरू केलं त्याच्यानंतर जे मनामध्ये एक होतं की बा आपण ब्रँडेड प्रॉडक्ट विकून दुकानदारी करायची, तर त्याच्यामध्ये उतरायला आम्हाला दोन वर्ष लागले. आम्ही जेमतेम दोन हजार पंधरा सत पंधरा सोळापासून आम्ही ब्रँडेड प्रॉडक्टमध्ये उतरलो आणि जेव्हापासून ब्रँडेड प्रॉडक्टमध्ये उतरलो तर ब्रँडेड प्रॉडक्ट वापरल्यामुळे काय जादू होते पिकावर व उत्पन्न किती वाढते हे जसं जसं शेतकऱ्यांना समजायला लागलं, उत्पादनात जसजशी वाढ दिसायला लागली, त्यांचा खर्च कमी व्हायला लागला, त्याचा परिणाम असा झाला की त्याच शेतकऱ्यांनी त्यांच्या नातेवाईकांना, मित्रांना, गावातील इतर शेतकऱ्यांना आमच्या नावाची चर्चा गावात सुरू झाली व आमचे नाव सांगायला सुरू केले की बा तुम्ही <clears throat> इकडे तिकडे कुठेही न जाता श्री गजानन ॲग्रोवर जा, तिथं सर्व ब्रँडेड मिळणार. तर या ब्रँडेडचा परिणाम असा झाला कालांतराने की बघता बघता हा ब्रँडेडचा जे वृक्ष आम्ही छोटंसं लावलेलं होतं ब्रँडेड प्रॉडक्ट विकण्याचं, हे आज वडाचं झाड झालेलं आहे. आणि ते वडाचं झाड जे आहे फक्त त्याच्या पारंब्या बुलढाणा जिल्ह्यापुरताच मर्यादित न राहता बुलढाणा जिल्ह्याबाहेरसुद्धा त्या पारंब्या पसरू लागल्या. आणि आपल्या दुकानचं नाव लौकिक आणि आपल्या दुकानचे शेतकरी हे कोकण वगळता महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये आपल्या दुकानचे शेतकरी आहेत. त्या त्या जिल्ह्यातील दोन तीन पाच दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास शेतकरी तरी आहेतच. आणि असं करता करता आपण महाराष्ट्राच्या बाहेर पण पाऊल टाकले आणि महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान, त्यानंतर एम पी, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्रा या राज्यातील सुद्धा शेतकरी आपल्यासोबत जुडलेत. आणि त्या राज्यातील शेतकरी थोडे का असत ना पाच दहा, पण आम्हाला अभिमान आहे की आपण एक तालुक्या ठिकाणी बसलेला असल्यानंतरसुद्धा आपण एक चांगल्या स्थितीमध्ये इतर राज्यातील शेतकऱ्यांचे सुद्धा उत्पन्न वाढवून देत आहोत. आणि बरेच शेतकरी बोलतात की बा तुमच्या इथलं तेच प्रॉडक्ट पण त्याचे रिझल्ट आमच्या इथं मिळाले नाहीत आणि तुमच्या इथल्या प्रॉडक्टचे आम्हाला रिझल्ट मिळालेत. तर आता ही काय आहे, गजानन महाराजांची कृपा आहे आमच्यावर, दुसरं काही नाही. आज अकरा वर्ष आपल्या दुकानाला पूर्ण झालेत व बारा वर्षात पदार्पण करत आहोत. तर आज आम्ही एक महत्त्वाचा निर्णय घेत आहोत. मागील अकरा वर्षामध्ये किंवा इथून पुढं ज्याही गावातील शेतकरी आपल्या दुकानसोबत जुडलेले असतील किंवा ज्या गावाचं नाव आपल्या दुकानसोबत जुडलेलं असेल त्या गावातील दुर्दैवी कुठली घटना घडलेली असेल त्या गावात व त्या गावातील एखाद्या मुलीचे आई वडील दोघंही हे जग सोडून गेलेले असतील, ती मुलगी अनाथ झालेली असेल, तर त्या मुलीच्या लग्नाच्या प्रसंगी आपण विवाहप्रसंगी आपण अन्नदान व त्या मुलीला लागणारे संसार किट म्हणजे संसारासाठी लागणारे जे काही थोडे थोडके भांडे लागतात ते भांडे आपण आपल्या श्री गजानन ॲग्रो खामगावमार्फत देण्याचा निर्णय आपण घेत आहोत. तसेच <clears throat> आज अकरा वर्ष पूर्ण झालेले असल्यानंतर आतापर्यंत जे शेतकरी आपल्यासोबत जुडलेले आहेत, म्हणजे मागील अकरा वर्षात जे काही शेतकरी आपल्यासोबत जुडलेले आहेत व यापुढेसुद्धा जे शेतकरी आपल्यासोबत जुडतील <clears throat> अशा शेतकऱ्यांसाठी पण आम्ही एक निर्णय घेत आहोत. शेतकरी म्हटलं की त्यांच्यावर संकटही येणारच व येतच आहेत. तर बऱ्याच वेळा असं होतं की एखादी दुर्दैवी घटना घडते किंवा एखाद्या वेळेस काही एखादी शेतामध्ये दुर्दैवी घटना घडते किंवा एखाद्या वेळेस काही होतं, तर अशा वेळेस एक कर्ता पुरुष हा म्हणजे त्या घरातील कर्ता पुरुष हा त्या त्याला हे होतं, तो मृत्यू पावतो किंवा त्यांचं काही दुखापत होते, तर अशा वेळेस त्या घरातील ज्या कर्ता पुरुषाचा हात असतो तो हात त्या घरावरून निघतो. तर अशा परिस्थितीमध्ये त्या तिथना त्या महिलेला किंवा त्यांच्या घरातील असलेल्या लहान मुलांना खूप मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागतं. तर आम्ही दुसरा निर्णय असा घेत आहोत की आपल्यासोबत मागील दहा वर्षापासून जे कोणी शेतकरी जुडलेले आहेत व इथून पुढंसुद्धा जे कोणी शेतकरी जुळतील <clears throat> त्यांचे मिनिमम आपल्यासोबत दरवर्षी पाच त्यांच्याकडे असलेल्या जमिनीनुसार कमीत कमी चार पाच बिलं किंवा एक कंटिन्यूमध्ये आपल्याकडं बिलं आहेत अशा शेतकऱ्यांसाठी एक निर्णय घेत आहोत. तो म्हणजे असा की आपण समजा जर असं असे कोणी जर त्यां त्या कुटुंबातील जर कर्त्या पुरुषाचा हात जर निघाला तर त्या पुरुष त्या कुटुंबाकरता एक छोटीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या घरातील मु एखाद्या मुलीचं जर लग्न असेल तर त्या लग्नप्रसंगी आपण अन्नदानाचा निर्णय घेत आहोत. तर हे दोन महत्त्वाचे निर्णय जे आम्ही आज घेतलेले आहेत याच्याकरता खूप मोठं पाठबळ आम्हाला शेतकऱ्यांपासूनच मिळालेलं आहे. आणि तसेच गजानन महाराजांचे आशीर्वाद तर आमच्या पाठीशी आहेतच, पण शेतकऱ्यांचे पण खूप मोठे आशीर्वाद आहेत की आम्ही आज अकरा वर्षात कुठल्या कुठं जाऊन पोचलेलो आहोत आणि आपण समाजाचे काही देणे लागतो, त्यामुळेच आम्ही हे निर्णय घेतो आहे. <clears throat> तर कृपया हे जे निर्णय घेत असताना कोणीही याला ब दुकानची जाहिरात किंवा असं पकडू नये. आणि मी इतर शेतकऱ्यांनासुद्धा सांगू इच्छितो की हा निर्णय घेत असताना मदत अशी लागेल की हा जो आमचा श्री गजानन ॲग्रो खामगावचा आजचा हा जो एक व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आपल्यासोबत जेही गाव जुडलेलं असेल श्री गजानन ॲग्रोसोबत, जेही शेतकरी आपल्यासोबत जुडलेले आहेत, ज्यांना आपले स्टेटस दिसतात किंवा ज्यांना आपल्यासोबत जुडलेले आहेत, त्या गावातील आपल्या गावातील ग्रुपमध्ये हा व्हिडिओ टाकावा, म्हणजे जेणेकरून आमच्यापर्यंत ती माहिती पूर्ण येईल की बा कोण अनाथ आहे, कोणा घरातील कर्ता पुरुष हा नाही आहे, तर त्या मुलं त्या कुटुंबाला आमच्याकडून थोडीफार का होईना फुल नाही फुलाची पाकळी आमच्याकडून मदत होईल. तर हा जास्तीत जास्त व्हिडिओ आपण शेअर करावा. जर कोणी आपल्या शेत दुकानसोबत जुडलेलं असेल किंवा तुमच्या गावात जर कोणी अनाथ मुलगी असेल, जे ज्या गावातील शेतकरी आपल्या दुकानसोबत जुडलेले आहेत त्या गावातील, तर अशा मुलीबद्दल किंवा अशा कुटुंबाबद्दल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणे व त्यांना आम्हाला म्हणजे लग्न ज्या वर्षी राहील त्या वर्षी आपला जो दुकानचा कस्टमर केअर नंबर आहे सत्तर वीस एकोणचाळीस सहासष्ट त्रेपन्न या नंबरवर संपर्क साधणे. तसेच <clears throat> याच्यामध्ये काही नियम अटी राहतील, त्याच्यामध्ये मृत्यूचा दाखला असणे आवश्यक राहील आणि बऱ्याचशा गोष्टी राहतील समजा नियम अटीमध्ये त्या किरकोळ राहतील, परंतु मेन मुख्य किंवा मृत्यूचा दाखला असणं, त्या घरातील कर्ता पुरुषाचा मृ मृत्यूचा दाखला असणं गरजेचं आहे. तर अशी माहिती आमच्यापर्यंत इतर शेतकऱ्यांनी पोचवावी ही सर्वांना विनंती राहील. असेच पाठबळ तुमचे सदैव आमच्यासोबत राहोत व गजानन महाराजांचे आशीर्वाद आमच्यासोबत राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.